नागपंचमीला कोकणात जो पदार्थ बनला जातो तो म्हणजे पातोळ्या किंवा खांडवी. खांडवी हे म्हणजेच खा काकडीचे धोंडस हेही त्याला नाव दिलं जातं. तर हे कसे बनवायचं ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. काकडीचे धोंडस म्हणा, खांडवी म्हणा किंवा टोपातलं म्हणा. तर त्यासाठी आपल्याला तांदूळ घेतलेत. आता गावाला सुरई तांदूळ किंवा गावी जे पिकतं ते तांदळाच्या तांदळापासून बनवले जातं. पण आपल्याकडे आता शहरामध्ये बासमती तुकडा हा वासाचा तांदूळ भेटतो, तो मी घेतला आहे. तो तुम्ही स्वच्छ धुवून सुकून घ्या पंख्याखाली आणि मग तो असा मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. रवाळ असं टेक्स्चरमध्ये आपण वाटून घेतलेलं आहे. एक बाऊल मी तांदळाचं असं रवा काढून घेतलेला आहे. बघा, याप्रमाणे आपला रवा तांदळाचा तयार झालेला आहे. आता ह्याच्यापासूनच आपल्याला काकडीचे धोंडस किंवा खांडवी हे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आता आपण बघून घेऊया. काजूचे तुकडे घेतले आहे मी, जवळजवळ वीस पंचवीस काजूचे तुकडे आहेत. अर्धा टीस्पून वेलची आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. गूळ मी घेतला आहे, एक बाऊल र तांदळाचा रवा असला तर गूळ घेतला आहे मी, अर्धा ते पाऊण वाटी आपण घालू शकता. शेंगदाणे मी भाजलेले शेंगदाणे घेतले, ते असे क्रश करून घेतलेले आहेत, ती अर्धी बाऊल घेतलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना आपल्याला वाटण लागणार आहे. तर वाटण आपण ओलं खोबऱ्याचे तुकडे घेत करून घेतले आहेत मी, जवळजवळ वीस पंचवीस तुकडे छोटे छोटे करून घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये मी एक टीस्पून हळद आणि एक टीस्पून जिरं घालून घेतलं आहे. आता हे वाटण आपल्याला थोडंसं असं भरभरीत वाटून घ्यायचं आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण मिक्सरला लावून असं वाटून घेतलेलं आहे. जास्त पा बारीक पेस्ट नाही करायची आहे, पण थोडंसं जाडसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता ही गावठी काकडी असते ती आपण घ्यायची आहे. एक मोठी काकडी घेतली आहे, त्याची सालं काढून घेतली आहे आणि ही काकडी आता मी पूर्ण किसून घेणार आहे. मोठ्या किसणीवरती मी किसून घेत आहे. बघा, याप्रमाणे आपण किसून घेत आहोत आणि मधला बियाचा भाग आहे तो आपल्याला फेकून द्यायचा आहे. साईड साईडनी मी असा किसून घेतलेला आहे. याप्रमाणे मी सगळी काकडी किसून घेतलेली आहे आणि हा मधला भाग आपल्याला बियांचा फेकून द्यायचा आहे. आता ही काकडी अशी किसून झाल्यानंतर आपल्याला ती थोडीशी गॅसवरती शिजून काढायची आहे. तर मी ही काकडी आता किसलेली गॅसवर ठेवलेली आहे आणि एक दोन मिनटं तुपामध्ये मी ही भाजून घेणार आहे. तर एक मोठा चमचा तूप घेतला आहे आणि त्यात घालून घेतलं आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायची आहे. काकडी अशी मऊसर झाली की आपल्याला त्याच्यामध्ये आता आपल्याला गूळ घालायचा आहे. या काकडीमध्येच आपल्याला गुळाचे खडे जे असतील ते आपण घालून घेणार आहोत. दोन तीन मिनटं परतून घ्या. पाणी सुटलेलं आहे काकडीला. याप्रमाणे आता आपण गूळ टाकून घेतलेला आहे आणि त्या गुळाच्या खडे त्याच्यामध्ये परतून घेत आहोत, म्हणजे गूळ आपला वितळला जाईल.
आता त्या काकडीमध्येच आपल्याला शेंगदाणे क्रश केलेले होते ते टाकून घ्यायचे आहेत. काजूचे तुकडे मी टाकून घेतलेले आहेत आणि चवीनुसार एक टीस्पून मीठ घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून परतून घेत आहोत. गूळ वितळायला गेला पाहिजे. याप्रमाणे काकडीही आपली थोडीशी शिजून निघाली आहे. याप्रमाणे सर्व मिक्स करून घेऊया आणि त्याला दोन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर मी झाकण लावून स्लो गॅसवरती दोन मिनटं वाफवून घेणार आहे, म्हणजे आपली काकडीही शिजेल आणि गूळही थोडासा वितळून निघेल. बघा, याप्रमाणे काकडी, शेंगदाणे, काजू सगळं शिजून थोडंसं वाफ देऊन घेतलेली आहे, शिजून घेतलेलं आहे आणि गूळही बराचसा वितळलेला आहे. आता आपण त्याच्यात वाटण जे केलं होतं, खोबरा, जिरं आणि हळद, ते वाटण आपण टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला तीन बाऊल पाणी घालायचं आहे. एक बाऊल रव्या तांदळाचा रवा घेतला आहे तर तीन बाऊल आपल्याला पाणी घालायचं आहे. तीन पटीने आपल्याला पाणी घालायचं आहे. मेजरमेंट लक्षात घ्या. गूळ आपल्याला अर्धा पाऊण वाटी गूळ लागेल, जसं तुम्हाला गोड पाहिजे तसं. कमी गोड पाहिजे असेल तर अर्धा वा वाटी घ्या, जर जास्त गोड पाहिजे असेल तर पाऊण वाटी घ्या. आणि हे आपण आता एका गॅसवर ठेवलं आहे. स्लो गॅस करून आपण हे शिजत ठेवायचं आहे, उकळी येऊ द्यायचं आहे. आता एका कढईवरती मी तांदळाचा रवा तुपावर भाजून घेणार आहे. याप्रमाणे आपण दुसऱ्या कढईमध्ये दोन मोठे चमचे तूप घालून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये जो मिक्सरवर तांदूळ दळून घेतले होते तो एक बाऊल तांदूळ आपण वाटलेला रवा केलेला तो आपण भा असा भाजून घेत आहोत. चार पाच मिनटं लागतील. गॅसची फ्लेम मीडियमच आहे, जास्त फास्ट नाही, जास्त स्लो नाही. मीडियम गॅसवरती आपल्याला हा रवा, तांदळाचा रवा भाजून घ्यायचा आहे. पाच मिनिटांनी असा व्यवस्थित भाजून निघेल. जास्त करपवायचा नाही म्हणून आपण मीडियम गॅसवरतीच हा रवा भाजून घ्यायचा आहे. ह्याप्रमाणे आपला तांदळाचा रवा भाजून झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि हा तांदळाचा रवा आपल्याला आता साईडला करून ठेवायचा आहे. याप्रमाणे तांदळाचा रवा भाजून झालेला आहे, पाच मिनटं लागतील. आता आपण उकळत ठेवलेले हे गुळाचा पाक आणि म्हणजे सारण सगळं मिक्स केलं होतं, गुळाचा पाक आणि खोबरं, ते त्याच्यामध्ये हा रवा घालून घ्यायचा आहे. बघा, याप्रमाणे आपण गुळामध्ये आणि काकडीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे.
तांदळाचा रवा जर एक बाऊल असेल तर तीन बाऊल पाणी घालून आपण हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. याप्रमाणे चांगली उकळी येऊ द्यायची. दहा मिनटं चांगली उकळी आलं आल्यानंतर आपण त्याला वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. बघा याप्रमाणे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. वेलची टाकल्यामुळे आपल्या ह्या खांडवीला चव तर चांगली लागेलच, पण सुगंधही चांगला येतो. दहा मिनटानंतर ह्याप्रमाणे आपलं पाणी चांगलं आटलं गेलं आहे. आता आपण पाच मिनटं त्याला झाकून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू स्लोच ठेवायची आहे. आता पाच मिनटानंतर आपण खांडवी चेक करूया. जास्त खाली लागायला नको म्हणून आपण मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. बघा याप्रमाणे पाच मिनटांनी मी चेक करत आहे. अजून पाणी त्यामध्ये आहे, आपल्याला हे आटवायचं आहे. आता परत आपण झाकण मारून पाच मिनटं शिजून घ्यायचं आहे, कारण तांदूळ असल्याकारणाने थोडा वेळ लागेल. याप्रमाणे पाच मिनिटांनी परत आपण पाहतोय, व्यवस्थित आपलं शिजलेलं आहे. आणि याप्रमाणे आपण खांडवी तयार केलेली आहे. आता थोडंसं पसरून घेऊया व्यवस्थित आणि ह्याला मुरत ठेवूया. म्हणजे मुरत म्हणजे स्लो गॅसवरती आपल्याला दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. ही खांडवी आपण शक्यतो रात्रीच करतो, म्हणजे सकाळी आपल्याला नाश्त्याला ही अशी तयार होते. त्यामुळे आपण सकाळच्या नाश्त्याला ही खांडवी आपल्याला तयार अशी भेटते. त्यामुळे ही खांडवी रेसिपी आपण शक्यतो रात्रीच्या वेळेस करतो आणि सकाळी आपण ती खाण्यासाठी तयार करतो. नाश्त्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी तयार होते ही खांडवी. त्यामुळे आपण आदल्या दिवशी रात्री केली आहे. आणि ही अशी हळदीची पानं लावून मी वाफवून घेतली दहा मिनटं, म्हणजे खालच्या भागाला ना खरपूस अशी भाजून निघाली पाहिजे, म्हणून ही झा दहा मिनटं आपण स्लो गॅसवर मुरत ठेवणार आहे. आता दहा मिनटानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आणि सकाळी मी आता तुम्हाला दाखवते, ही रात्रीची केलेली रेसिपी आहे. सकाळी उठल्यावरती मी आता तुम्हाला ही खांडवी कशी झाली ते दाखवते. हळदीची पानं मी त्यावरची काढली आहेत आणि आता त्याला मी पालथं करून लूज करून त्याला पालथं करून घेणार आहे. बघा याप्रमाणे आपली खांडवी व्यवस्थित झालेली आहे, सहजपणे निघालेली आहे. बघा अशी खरपूस अशी खालच्या बाजूने झाली पाहिजे म्हणून आपण दहा मिनटं त्याला मुरत ठेवली होती. बघा याप्रमाणे शिजून घेतली आहे दहा मिनटासाठी आणि मग ती सकाळी अशी याप्रमाणे खरपूस अशी दिसून येते. आता आपण याचे तुकडे करून तुम्हाला मी दाखवते कसे दिसतात ते. अशी आपली ही खांडवी तयार झालेली आहे.
तर बघा, अशी खरपूस झाली तर त्याची चव खूप छान लागते आणि व्यवस्थित अशी कापली जाते. मऊसूत अशी ख खांडवी आपली तयार झालेली आहे. ही काकडीचे धोंडस तुम्हाला कसे वाटले हे नक्की मला सांगा आणि या नागपंचमीला किंवा या श्रावणामध्ये तुम्ही नक्की करून पहा. हे काकडीचे धोंडस चवीला खूप छान लागतात. कोकणातली ही रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.